मोफत वाटप करणाऱ्या रेवडी संस्कृतीवर सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढले आहेत. अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांचा पृथ्वीवर परतण्याचा मार्ग मोकळा झालाय. सोलापूरच्या गॅरेज चालकाच्या दोन्ही मुलींनी मिळवलंय MPSC परीक्षेत यश. मोदींचं विमान पाऊण तास पाकिस्तानच्या हद्दीत होतं. सुशिक्षित महिला पतीकडनं पोटगी मागू शकते का? तसंच विराट कोहलीनं सचिन तेंडुलकरचा आणखी एक विक्रम मोडलाय. तर अभिनेत्री दीपिका पदुकोण हिनं चाय पे चर्चा कार्यक्रमात विद्यार्थ्यांना धडे दिले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 13 फेब्रुवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात सरकारकडनं जनतेला देण्यात येणाऱ्या मोफत योजनांबद्दलची. निवडणुकीच्या काळात विविध राजकीय पक्षांकडनं जाहीर करण्यात आलेल्या मोफत योजनांवर सुप्रीम कोर्टानं आज तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. मोफत अन्नधान्य आणि पैसे मिळू लागले तर लोक कशासाठी काम करतील, अशी टिप्पणी न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन मसीह यांच्या खंडपीठानं सुनावणीच्या वेळी केली. अशाच योजनांमुळं महाराष्ट्रासारख्या राज्यात मनुष्यबळाचा प्रचंड तुटवडा जाणू लागलाय. अशा योजनांमधनं आपण परजीवी समाज तयार तर करत नाहीत ना, असं निरीक्षण सुद्धा न्यायाधीशांनी यावेळी नोंदवलं. बेघर लोकांना शहरी भागात निवाऱ्यासाठी जागा देण्याचे निर्देश केंद्र सरकारला दिले जावेत, अशी विनंती करणाऱ्या याचिकेवर सुनावणी सुरू असताना सुप्रीम कोर्टानं हे विधान केलं. मोफतच्या योजनांमुळे लोक काम करण्यास तयार होत नाहीयेत, हे दुर्दैवी आहे. मोफत अन्नधान्य मिळत असेल, काम न करता पैसे मिळत असतील तर कुणाला काम करण्याची इच्छा होईल? तुम्हाला बेघर लोकांची चिंता आहे, ही चांगली बाब आहे, आम्ही त्याचं कौतुक करतो. मात्र समाजासाठी हे उचित ठरणार नाही. अशा लोकांना मुख्य प्रवाहात आणावं लागेल आणि देशाच्या विकासात योगदान देण्यासाठी त्यांना संधी द्यावी लागेल, असं न्यायालयानं नमूद केलं. शहरी भागातली गरिबी कमी व्हावी यासाठी तयार करण्यात आलेल्या योजनेला केंद्र सरकार अंतिम रूप देत आहे. या योजनेत शहरी भागातल्या बेघर लोकांना आश्रय देण्याच्या प्रस्तावाचा समावेश असल्यामुळे अटॉर्नी जनरल R. Venkataramani यांनी सुनावणी दरम्यान सांगितलं की या योजना लागू करण्यास किती वेळ लागेल, अशी विचारणा खंडपीठानं केली आहे. तसंच मोफतच्या योजना लागू करून तुम्ही परजीवी समाज तर तयार करत नाहीत ना, अशी विचारणा न्यायमूर्ती गवई यांनी केली. या प्रकरणाची पुढील सुनावणी 6 आठवड्यानंतर होणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अंतराळवीर सुनीता विलियम्स यांच्याविषयीची. अमेरिकन अवकाश संशोधन संस्था नासाच्या अंतराळवीर सुनीता विलियम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे मार्च महिन्यापासून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात अडकून पडले आहेत. पण आता त्यांना पृथ्वीवर परत आणण्याच्या आशा निर्माण झालेल्या आहेत. यासाठी इलॉन मस्क यांची स्पेसएक्स कंपनी अंतराळात जाणाऱ्या कॅप्सूलमध्ये महत्त्वाचे बदल करतीये. नासानं या बाबतीत मंगळवारी माहिती दिली की विलियम्स आणि विल्मोर हे गेल्या वर्षी बोईंग कंपनीच्या स्टार लायनर यानानं ISSवर 8 दिवसांसाठीच गेले होते. पण या यानात तांत्रिक बिघाड झाला आणि त्यांचा मुक्काम लांबला. तेव्हापासनं ते सुमारे 8 महिने ते अंतराळात आहेत. दोन्ही अंतराळवीर यंदा एप्रिलमध्ये परत येणार होते. मात्र आता ते मार्च मध्य किंवा अखेरपर्यंत पृथ्वीवर परतण्याची शक्यता आहे. त्यामुळे ISSवरील त्यांचं वास्तव्य साधारण 2 आठवड्यांनी कमी होणार आहे. नासानं दिलेल्या माहितीनुसार अंतराळवीरांना आणणाऱ्या क्रू 10 या मोहिमेसाठी स्पेसएक्सच्या नव्या कॅप्सूलऐवजी आधी उड्डाण केलेल्या क्रू ड्रॅगन कॅप्सूलचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. क्रू 10चं प्रक्षेपण आता 25 मार्चऐवजी 12 मार्च रोजी होणार आहे. नादुरुस्त यानामुळं विलियम्स आणि विल्मोर हे सध्या ISSवर अडकून पडलेले आहेत. आताही त्यांच्या परतीचा प्रवास त्यांना तिथं घेऊन येणाऱ्या क्रू 10 या यानावरच अवलंबून आहे. अंतराळ स्थानकावर अमेरिकेच्या अंतराळवीरांची संख्या कायम राखण्यासाठी 4 नवे अंतराळवीर तिथं जाणार आहेत. मानवी अंतराळ मोहिमांमध्ये अनपेक्षित आव्हानं उद्भवत असतात असं सांगत नासाचे व्यावसायिक मानवी मोहिमांचे प्रमुख स्टीव्ह स्टिच यांनी स्पेसएक्सचे मदतीसाठी आभार मानले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात एका सक्सेस स्टोरीबद्दल. आर्थिक अडचणींमध्ये सुद्धा कधीही हार न मानणाऱ्या आणि मोठं स्वप्न उरी बाळगणाऱ्या दोन बहिणी संजीवनी आणि सरोजनी भोजने यांच्या प्रेरणादायक कथेची आज संपूर्ण राज्यात चर्चा आहे. गवळी वस्तीत एका छोट्या गॅरेजमध्ये राहणाऱ्या ज्योतिराम भोजने यांच्या कुटुंबातल्या दोन्ही मुलींनी MPSCची परीक्षा पास करून कुटुंबियांच्या कठीण परिस्थितीवर मात केली आहे. संजीवनी आणि सरोजनी यांचे वडील ज्योतिराम भोजने हे एक गॅरेज चालक आहेत. त्यांचं शिक्षण 5वीपर्यंत झालेलं आहे. गॅरेज चालवत आपल्या कुटुंबाची ते उपजीविका चालवतात. पण यासाठी त्यांना अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागलं. मात्र कठीण परिस्थितीतही त्यांनी दोन्ही मुलींच्या शिक्षणाबाबत कधीही कसूर केला नाही. कुटुंबाचा दररोजचा जीवन संघर्ष पाहून संजीवनी आणि सरोजनी यांनीही ठरवलं की आपणही जीवनातल्या प्रत्येक अडचणीवर मात करून आशेचा उंच झोका घ्यायचा. त्यानुसार पुढे मोठ्या संजीवनी आणि छोट्या सरोजनीनं BCom नंतर 2018पासनं MPSC अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देण्याला सुरुवात केली.
7 वर्षांच्या कालावधीत 3 वर्ष कोरोनानं अत्यंत हलाखीची परिस्थिती ओढावली. या काळात परीक्षाच होऊ शकली नाही, त्यामुळे त्या दोघी खचून गेल्या. परंतु आपण खचलो आहोत हे त्यांनी आई वडिलांना कळू दिलं नाही. संजीवनी आणि सरोजिनी या दोघी सख्या बहिणी असल्या तरीही त्या पक्क्या मैत्रिणी होत्याच. दोघींनीही MPSCची परीक्षा क्रॅक करण्याचा चंगच बांधला होता. मंगळवारी रात्री 8:30 वाजता MPSCच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि कामगार वस्तीच्या भोजने यांच्या घरात एकच आनंदोत्सव साजरा झाला. संजीवनी आणि सरोजिनी या दोघींनीही 7 वर्षात एकूण 6 MPSCच्या मेन्स परीक्षा दिल्या, परंतु या सर्व वेळी त्यांना केवळ काही पूर्णांक मार्कांमुळे मागे पडावं लागत होतं. मात्र यंदा त्यांनी आपलं स्वप्न पूर्णत्वास नेलंच. दोन्ही मुलींनी मिळवलेलं हे दैदिप्यमान यश पाहून त्यांच्या कष्टाळू आई-वडिलांच्या डोळ्यातही आनंदाश्रू तरळले. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात आंतरराष्ट्रीय घडामोडींवरली. फ्रान्सच्या दौऱ्यावर निघालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अधिकृत इंडिया वन या विमानानं पाकिस्तानच्या हवाई हद्दीचा वापर केल्याचं उघड झालंय. अफगाणिस्तानचं हवाई क्षेत्र बंद असल्यामुळे भारतीय विमानाला पाकिस्तानच्या परवानगीनं त्यांच्या हद्दीतून जावं लागलं. ARY वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार मोदींचं विमान शेखपुरा, हफीजाबाद, चकवाल, कोहाट यांसारख्या पाकिस्तानच्या भागातून फ्रान्सच्या दिशेनं गेलं. एकूण 46 मिनिटांपर्यंत हे विमान पाकिस्तानच्या हद्दीत होतं. सन 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातला वाढता तणाव पाहता पाकिस्ताननं आपलं हवाई क्षेत्र भारतीय विमानांसाठी बंद केलं होतं. पण नंतर पाकिस्ताननं ते नागरी विमानांच्या उड्डाणासाठी खुलं केलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे घटस्फोटांसंदर्भात कोर्टानं दिलेल्या ताज्या आदेशाची. घटस्फोटांच्या प्रकरणात कौटुंबिक कोर्टानं दिलेल्या पोटगीच्या रकमेत कपात करताना ओरिसा हायकोर्टानं एक महत्त्वाचं विधान केलंय. जर पत्नी सुशिक्षित असेल आणि तिला नोकरीचा अनुभव असेल तर ती घरी बसून पतीकडनं पोटगी मागू शकत नाही, असं न्यायालयाचं म्हणणं आहे. तिनं काम केलं पाहिजे. याशिवाय कोर्टानं महिलेच्या पोटगीच्या रकमेत कपात करून ती 8,000 रुपयांवरनं 5,000 रुपये प्रति महिना केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वाची. भारत आणि इंग्लंडमध्ये वन डे मालिकेत तिसरा आणि अखेरचा सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला जातोय. या सामन्यात शुभमन गिल, श्रेयस अय्यर आणि विराट कोहली यांनी चांगला खेळ केला. गेल्या काही दिवसांपासून खराब फॉर्ममुळे टीकेचा धनी ठरलाय विराट कोहली. त्यानं मात्र या सामन्यात अर्धशतक ठोकलं, तसंच मोठा विक्रम सुद्धा नोंदवला. विराटनं या विक्रमाद्वारे सचिन तेंडुलकरचा आणखी एक विक्रम मोडलाय. विराटनं इंग्लंड विरुद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 4000 धावा पूर्ण केल्या आहेत. असा तो पहिलाच भारतीय खेळाडू ठरलाय, तर जगातला सहावा खेळाडू ठरलाय. यापूर्वी Don Bradman, Allan Border, Steve Smith, Viv Richards आणि रिकी पॉन्टिंग यांनी असा कारनामा केलाय.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोण हिनं नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यामध्ये तिनं विद्यार्थ्यांना मानसिक आरोग्याचं तणाव व्यवस्थापन, परीक्षेला शांत चित्तानं कसं समोरं जावं या विषयांवर मार्गदर्शन केलं. दीपिका म्हणालीये, तुमच्या तणावामागचं कारण शोधून काढा आणि तुमच्या विश्वासू व्यक्तीला त्याची कल्पना द्या. यावेळी तिनं स्वतःच्या आयुष्यात आलेल्या नैराश्याच्या काळात तिला जो संघर्ष करावा लागला त्यातनं शोधलेल्या मार्गाची माहिती दिली. तसंच आपल्यातल्या बलस्थानांमधनं आनंद मिळवणं शिकण्याचा सल्लासुद्धा तिनं विद्यार्थ्यांना दिला. नैराश्य हा एक अदृश्य विकार आहे. एकेकाळी मी सतत काम करत होते आणि 2014मध्ये एकदा मी बेशुद्ध पडले तेव्हा माझ्या आईला मी ठीक नसल्याचं जाणवलं. तिनं मला काळजीपोटी अनेक प्रश्न विचारले. यावर मी तिला सांगितलं की मला काय होतंय हे ठाऊक नाही. मला पूर्णपणे असहाय्य, हतबल आणि निराश वाटतंय. मात्र माझ्या आईला हे वेळीच समजलं, म्हणून मी नशीबवान ठरले. तिनं मानसोपचार तज्ज्ञांद्वारे माझ्यावर उपचार करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे मी पूर्णपणे बरी होऊ शकले, असं सांगत दीपिका पदुकोण हिनं आपला अनुभव विद्यार्थ्यांशी शेअर केला. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.